नमस्कार, मी Gitanjali Kekare, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा पंचायत समितीकडील वाहनांमध्ये शिरोळ तालुक्यातील चिपरी इथल्या शहीद मच्छिंद्र देसाई यांच्या पेट्रोल पंपावरती इंधन भरत असल्याचं निदर्शनास आले. ज्या तारखांना या पेट्रोल पंपावरती इंधन भरण्यात आले त्या तारखांना पन्हाळा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा शिरोळ तालुक्यात कोणता दौरा देखील नव्हता. मग अशा परिस्थितीत पन्हाळा पंचायत समितीचे वाहन शिरोळ तालुक्यातील चिपरी इथल्या पेट्रोल पंपावरती इंधन भरण्यासाठी का गेलं, असा सवाल पन्हाळा तालुक्यातील बोरवडे इथले सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील यांनी उपस्थित केलाय.
मी सचिन राजाराम पाटील, राहणार केकतवाडी, बोरिवडे, तालुका पन्हाळा. अ, मी काही दिवसापूर्वी अ, गेल्या महिन्यामध्ये माहिती अधिकारमध्ये माहिती मागवली होती पंचायत समितीमधून. त्यामध्ये असं निदर्शनास आले की अ, गट विकास अधिकाऱ्यांच्याकरता जे शासकीय वाहन असतं त्याच्यामध्ये जे डिझेल टाकलं जातं, डिझेल देयक असते, त्या देयक देयकाच्या ज्या पावत्या आहेत त्या अ, जवळजवळ एका महिन्यातल्या आणि दुसऱ्या महिन्यातल्या पण अ, जानेवारीमधील आणि फेब्रुवारीमधील काही ह्या अ, शिरोळ चिपरी ताल अ, चिपरी तालुका शिरोळ येथील पंपावरला आहे शहीद शहीद मच्छिंद्र देसाई. तर सदरचे अ, दैनंदिनी पाहिली तर मंजूर नाही आहे आणि त्यांनी माहिती अधिकारमध्ये जे संभाव्य दैनंदिन द- दिलेले आहे दै- दैनंदिनी त्यामध्ये कुठं असा उल्लेख नाही की तिकडच्या तालुक्यात गेलेत शिरोळ. तर सदरची बाब ही अ, अतिशय गंभीर आहे आणि त्यामध्ये गैरव्यवहार झाल्याचे दिसून येत आहे. तर आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की याची सखोल चौकशी व्हावी आणि मी तसा रितसर अर्ज पुणे आयुक्तांना, अ, पोलीस अधीक्षक कार्यालयाला कोल्हापूर आणि सीओंना पण दिलेला आहे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांना पण दिलेला आहे. आता माझी यातून आप- आपल्या माध्यमातून अशी मागणी आहे की दोन महिन्यामध्ये जर जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जर अशा पद्धतीचं जर दिसत असेल त्यामध्ये एवढा गैरव्यवहार, तर अ, माझ्या आपल्या माध्यमातून सीओंना मागणी आहे की जेव्हापासून गटविकास अधिकारी इथे रुजू झाले तेव्हापासून ते डिझेल देयक सुमोटो त्यांनी चौकशी करावी त्याची आणि त्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला आहे का त्याची माहिती घ्यावी व काय योग्य ती कार्यवाही करावी.
पन्हाळा पंचायत समितीच्या वाहनामध्ये टाकलेले इंधन हे शिरोळ तालुक्यातून टाकण्यात आले, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील यांनी केला आहे. यावर पन्हाळा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी खुलासा देताना सांगितलं आहे की केरली येथील शहीद दशरथ देसाई पेट्रोल पंप आणि चिपरी येथील मच्छिंद्र देसाई पेट्रोल पंप एकाच मालकाचे असल्यामुळे शिरोळ तालुक्यातील चिपरी इथल्या पेट्रोल पंपाचे बिल असल्याने विसंगतपणा दिसत आहे आणि याबाबत आपण वरिष्ठांना कळविलेले आहे. त्यामुळे या डिझेल भरणा प्रकरणात कोणताही गैरव्यवहार झाला नसल्याचे त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.